मी उभा आहे आता बहादूरगडावर. बहादूरगड म्हणजेच धर्मवीर गड. धर्मवीरगड म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर ज्या ठिकाणी अतोनात अत्याचार झाला होता तो हाच तो गड आहे. याच ठिकाणी औरंग्या होता. मी तुम्हाला दाखवतो की अमोल मला हात दाखव फक्त. ते जो तुम्हाला भगवा झेंडा दिसतोय तिथं शौर्यस्थळ आहे आणि त्याच्या पलीकडे जे आहे ती कमान आहे. त्याच कमानीतून औरंग्याच्या सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना फरफरट आणलं होतं. त्याच शौर्यस्थळावर तिथं दोन त्यावेळी दगडी खांब होते, त्या खांबाला कवी कलश आणि संभाजी महाराजांना बांधले होते. आणि या ठिकाणी इथं आता ह्या खरं तर पडलेला आहे सगळा गड. इथून औरंग्या बघायचा की कशा पद्धतीनं त्या छत्रपती संभाजी महाराजांवर अत्याचार होत होते. आणि तुम्ही बघू शकता की हा गड पुढं कशा पद्धतीनं एकदम ह्याची वाईट अवस्था झालेली आहे. एकदम म्हणजे विचित्र पद्धतीनं हे सगळं बांधकाम पडलेलं आहे. हे पुरातत्व विभागाकडं आहे असं मला आता तरी वाटतंय, कारण आम्ही येताना एका ठिकाणी पुरातत्व विभागाचा बोर्ड होता. तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीनं आता इकडे आम्हाला इथे दाखव जरा हा हे व्हिडिओ पण मला दाखवायचे तुम्हाला की नमिना लव काढलेला आहे. संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारा हा गड आहे आणि आपल्या बघायला येणाऱ्या मावळ्यांनी इतक्या वाईट पद्धतीने ह्या किल्ल्याची अवस्था केलेली आहे. म्हणजे मला सांगू वाटाना एवढी ही दुर्दैवी परिस्थिती निर्माण म्हणजे झालेली आहे.